मामांची परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला देवाने. आले ना हाक मारली, बाळा पाणी देतो का रे? मामा म्हणले थांबा पाणी आणतो. असं म्हणून संत बाळूमामाने कमंडलू घेतला आणि त्या अवघड विहिरीमध्ये, त्या विहिरीला पायऱ्या सुद्धा नाहीत, ज्या विहिरीला पायऱ्या नाहीत त्या विहिरीत माणूस कसा उतरत असेल. संत बाळूमामा अवघड विहिरीतून खाली उतरले. उतरल्याबरोबर कमंडलू भरला आणि त्या गोसावी रूपात आलेल्या देवदूतांना दिला. पुन्हा सांगितलं, बाळ अजून थोडं पाणी आण रे. बघा संत होणं सोपं नाही. पुन्हा खाली मध्ये विहिरीमध्ये उतरले आणि विहिरीतून तो कमंडळू भरून आणला आणि त्या दोन्ही संन्याशांना दिला. ते दोघंही कडक उन्हाळ्याचे दिवस पाणी पेले, तृप्त झाले. आणि तृप्त झाल्याबरोबर संत बाळूमामाने आशीर्वाद दिला, बाळा या ऐन उन्हाळ्यामध्ये तू आमची तहान भागवली या, जा आजपासून माझा तुला आशीर्वाद आहे. इथून पुढं हे बाळू ऐक, इथून पुढं कलियुगामध्ये तू जे जे काय बोलशील ते खरंच होत जाईल. आणि ऐका, माझे संत बाळूमामा जे जे काय बोलत होते ते आज एक ना एक शब्द मामांचा खराच होत चाललाय, खराच होत चाललाय. असं द्या. चला, सचिन महाराज देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर गोड असे मृदंगाचार्य आमचे अनिकेतजी महाराज शिंदे आता बारामतीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याही चरणी नतमस्तक होत असताना झालेला कार्यक्रम तुम्हाला परत कधी पाहावा तर कॅमेऱ्यामध्ये कैद करून जगाला पोहोचवण्याचं कार्य जे करीत आहेत ते आमचे वैष्णव किर्तनकार यूट्यूब चॅनलचे आमचे अनिकेत दादा, त्यांच्याही चरणी नतमस्तक होत असताना या बघ्याचे कारभारी मामा बाळासाहेब मामा शृंगारे असतील, उपकारभारी मामा असतील, तदनंतर आचारी मामा, पुजारी मामा सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना मेंढके मामा असतील, मेंढी माऊली चरणी नतमस्तक होत असताना या ग्रामदैवता चरणी दंडवत, गुरुवर यांच्या चरणी दंडवत. महत्त्वाचं म्हणजे ज्यांचे सुंदर अशी साऊंड सिस्टीम दादा तुमच्या चरणी नतमस्तक होत असताना ग्रामदैवता चरणी दंडवत, गुरुवर यांच्या चरणी दंडवत, सकल संत महात्मे मायबाप श्री संत सद्गुरू बाळूमामा चरणी दंडवत. वाणीला आरंभ. विठ्ठल विठ्ठल.
टला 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 विठ्ठला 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 टला.
हो, बरोबर 8 वाजला, 1 तास उरला श्रीराम महाराजाशी हित.
खटवांग
आता 1 तास उरलाय, 1 तास चिंतन भगवंताचं पाहायचं. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा 4 चरणाचा मानवी देहाला उपदेश करत असताना भगवंताच्या नामाचं महत्त्व सांगणार आहे. आता अभंगामध्ये प्रवेश करायचा झाला तर खोल शास्त्राने 3 वर्ग पाडले. पाठीमागं सांगून गेलतो तरी सांगणं हे कर्तव्य. माणसाचा, देवाचा आणि संताचा हे 3 वर्ग. पहिला देव आणावा लागतोय, दुसरा वर्ग संत महाराज, दुसरा वर्ग संत हे स्वतःहून येत असतात, आणि तिसरा वर्ग माणूस नको म्हटलं तरी जन्माला यावं लागतंय. आज माणसाचं काय पाहायचं नाही, पाहायचं देव आणि संत. देव आणावा लागतो या आणि संत हे स्वतःहून येत असतात. बरं, येतात कशा करतात? देव आणावा लागतोय धर्माचे रक्षण करणे पाखंड खंडन किंवा धर्म रक्षावया अवतार घेशी आपल्या पाळीशी भक्तजना.
पाखंड खंड अवतार घेसी
धर्माच्या रक्षणाकरता देव जाऊन आणावा लागतोय. आणि दुसरा वर्ग संत, हे संत स्वतः येत असतात. मुळात स्वतःच्या मर्जीने येतात आणि स्वतःच्या मर्जीने निघून जातात, त्यांना संत म्हणतात. येताना येतो म्हणतात, आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. जाताना जातो म्हणतात, आम्ही जातो आमच्या गावात किंवा आम्ही जातो तुम्ही कृपा असं द्यावी. येताना येतो म्हणाले आणि जाताना जातो म्हणाले का? तर जगा काळ खाय आम्ही माता दिला पाय किंवा काळ गुलाम सलाम करी तुकिया घरी रावत. आणि काळाचं आणि संताचं खोल नातं सांगायचं झालं का नाही महाराज, तर संताचं नाव जरी घेतलं तरी यमाला
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम आ नाम घेता कापेयाम नाम घेता कापेयाम
हो
धन्य तुकोबा समर्थ धन्य तुकोबा समर्थ समर्थ समर्थ.
वा. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे माणूस नाही बरं का, यम ज्याला नेण्याची ताकद सामर्थ्य त्याच्यामध्ये तो यम सुद्धा थरथर कापतोय. ही ताकद या संताच्या नामाची आहे. अशा अधिकारी संपन्न संत आले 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 म्हणाल तर 11व्या शतकापासून 18व्या शतकापर्यंत संत. 11व्या शतकामध्ये भगवान शंकराचा पहिला अवतार आणि आज ज्या बाळूमामांच्या दरबारात बसला त्या संत बाळूमामांचा अवतार भगवान शंकराचा आहे. आणि भगवान शंकर अवतार कधी धारण करतात ऐका, या संत बाळूमामांच्या रूपामध्ये भगवान शंकराने अवतार धारण केला. पण बघा ऐका, संत देवाच्या रूपामध्ये, देव हे संताच्या रूपामध्ये येत असतात. आज भगवान शंकर आणि संत बाळूमामाच्या रूपात अवतार घ्यायचा निर्णय घेतला. पण शंकर अवतार कधी धारण करतात ऐका, ज्या ज्यावेळी या पृथ्वी तलावरती नामाचा प्रचार करायचा असतो त्यावेळी साक्षात भगवान शंकराला अवताराला यावं लागतं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
भगवान शंकराचा पहिला अवतार निवृत्तीनाथ दादा, त्यानंतर सोपान काका ज्ञानोबाराया 11वं शतक 1201 मध्ये मुक्ताई माता, तदनंतर जनाई माता 12व्या शतकात. 11व्या शतकात निवृत्तीनाथ दादा, सोपान काका ज्ञानोबाराय 12व्या शतकात संत मुक्ताई माता, जनाई माता, नामदेवराया, आरंचे सावतोबा, गोरोबा काका आदी करून संत. 13व्या शतकात एकही संत नाही. 14वं शतक आलं, 14व्या शतकात संत एकनाथ बाबांचा अवतार कार्य पाहायला मिळालं. 15वं शतक आलं, एकही संत नाहीत. 16वं शतक आलं, 16व्या शतकात जगद्गुरु तुकोबाराय, त्याच शतकात बहिणाबाई निळोबाराय आदी करून संत. 16वं संपलं, 17वं शतक आलं आणि 17वं शतक संपलं, पुन्हा 18वं आलं. आणि 18व्या शतकात त्या जगाच्या मालकाला, जगाच्या चालकाला, देवादिदेव महादेवाला प्रश्न पडला, बाबा या विश्वामध्ये कुठेतरी अवतार घेण्याची गरज आहे का? तर हे जग वाईट मार्गाने चाललं, जग वाम मार्गाने चाललं, जगाचा राज बुडत चालला, जग भरकटत चाललं, पाप वाढलं, पुण्य कमी झालं रे, माणूस माणसासोबत माणसासारखा वागेनासा झाला. आणि ज्यावेळी या सगळ्या गोष्टी होतात धरती बुडण्याच्या मार्गावरती असते, पृथ्वी बुडण्याच्या मार्गावरती असते, त्यावेळी धर्माचे रक्षण करणे किंवा धर्म रक्षावय अवतार घेशी, अवतार घ्यावा लागतो भगवंताला.
पाखंड
आता भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. पण निर्णय घेत असताना मी पाठीमागं सांगून गेलतो, कुठलाही देव संताच्या रूपामध्ये अवताराला येत असतो. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा संत होण्यासाठी माणूस व्हावं लागेल, माणूस होण्यासाठी माणसाच्याच पोटी जन्माला यावं लागेल. पुण्यवान माणूस कोण? अकोळगावची सुंदरा माता आणि वडील माईपांची कुसणी वाढली आणि भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. सन 1892 सालामध्ये 3 ऑक्टोबर वार सोमवार, तिथी द्वादशीची, आणि माझ्या संत बाळूमामांचा जन्म आहे 4:23. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांगलं चांगलं चांगलं.
1892 सालामध्ये 3 ऑक्टोबर वार सोमवार, तिथी द्वादशीची, जन्म 4:23. जन्माला आली. <coughs> जन्माला आल्यापासून संत बाळूमामाने अनेक चमत्कार केले होते, हे अख्ख्या जगाला माहिती आहे. अख्ख्या जगाला माहिती आहे जन्माला आल्यापासून भरपूर चमत्कार. मी पाठीमागं सुद्धा पाठीमागच्या कीर्तनात सांगून गेले भरपूर चमत्कार. मामा करत काय होती? चालता न येणाऱ्याला चालवतात. ऐका, संत बाळूमामा करतात काय? अरे चालता न येणाऱ्याला चालवतात, बोलता न येणाऱ्याला बोलवतात, निपुत्रिकाला संतान देतात, नवे नवे मेलेल्याला सुद्धा जिवंत करण्याची ताकद कुणामध्ये असेल तर संतामध्ये, म्हणजे संत बाळूमामामध्ये. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
महाराज, मेलेलं जिवंत कसं केलं हो म्हणताय? निपुत्रिकाला संतान देऊ शकतात मान्य, चालता न येणाऱ्याला चालवू शकतात मान्य, बोलता न येणाऱ्याला एकेकाळी बोलवू शकतात. मी पाठीमागं सगळं सांगून गेलो प्रसंगासहित पुराव्यासहित, कुणाला चालवलं, कुणाला बोलवलं, कुणाला हात नाही त्याला हात दिला, कुणाला पाय नाही त्याला पाय दिला, सगळं सांगून गेलो. पण महाराज ह्या सगळ्या गोष्टी मामा करू शकतील, पण मेलेलं कसं जिवंत करू शकतील? मेलेला माणूस परत येतो होय तवा का आला आपल्या जवळच्या गावात कधी गेलेला माणूस परत नाही ना आला? मरणावर कुणाची सत्ता नाही. सांगू का परत एकदा? माणसाचं 3 सोळं बाबा किती बघा, 3 सोळं आहेत, त्यातलं 2 सोळं कधी कुणाला हुकावता येत नाही. जन्म आणि मरण हे कधीच कुणाला चुकत नाही, हे अटळच आहे. जन्माला आला म्हणजे मरणार, बारसं झालं तेरसं होणार, मरण हे निश्चित आहे. आमर असं कोणी नाही गड्या. माणसाचं 3 सोळं सांगितलं, जन्माचा, लग्नाचा आणि मरणाचा. आठवतंय का? किती सोळं? जन्माचा, लग्नाचा आणि मरणाचा. जन्माचा, लग्नाचा आणि मरणाचा, त्यातला एखादा सोहळा हुकावता येतो आणि बऱ्याच जणांचा हुकला, पण 2 सोहळं कधी चुकवता येत नाही. एक म्हणजे जन्माचा आणि दुसरा म्हणजे मरणाचा. जन्माला आला मरण फुकट आहे गड्या. मरणाच्या पुढची ताकद ह्या संताची. जगा काळ खाय आम्ही माता, मरणाच्या पुढचे हे संत आहेत बघा.
आम्ही माता दिला
कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती संत बाळूमामांपाशी. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ, तिन्ही काळावर सत्ता संताची. म्हणून जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. मामानी मेलेलं जिवंत केलं होतं. तुम्ही म्हणचाल महाराज असं कसं असू शकतंय? मामांचा लहानपणीचा एक जिवलग मित्र होता गुंडा पानाव, गावच्या पंचाचा मुलगा. त्याला सर्पदंश झाला होता, धारातीर्थी पडला, मरण पावला.
एक भक्त बाळूमामापाशी धावत गेला. अरे बाळू, तुझा लहानपणीचा जिवलग मित्र गुंडापा मरण पावला की रे? बाळूमामाने सांगितलं, येड्या, त्यो मला न सांगता जाऊ शकत नाही. ऐकताय का कीर्तन तुम्ही? बाबा, माणूस सांगून मरतो का हो? का आहे कोणाला माहित, आज मी मरणार, उद्या मी मरणार, परवा मी, महिन्यानी मरणार, 2 महिन्यांनी. त्या गोष्टी मरणाच्या काय गड्या ह्या कुणाला चुकत नाहीत. माणूस म्हणतो <coughs> बिचारा दवाखान्यापर्यंत पोहोचला असता तर वाचला असता. मी जाहीर सांग का गड्या, माणूस मरणाच्या जाग्यावर चालून जात असतो. दवाखान्यात आणि डॉक्टराच्या हातात माणसं वाचवायची आणि मारायची असते का नाही? डॉक्टराच्या हातात माणसं मारायची आणि वाचवायची असते का नाही? या संत बाळूमामाच्या जाग्यावर लोकांनी डॉक्टरांचं फोटो पूजलं असतं. काय मत आहे तुमचं? कुणाच्या हातात आहे? डॉक्टराच्या हातात मरण. आणि डॉक्टराच्या हातात मरण असतं का नाही? माळशिरस तालुक्यातलं 5 डॉक्टर एका दिवशी मेलं नसतं. कुणाच्या हातामध्ये? अजिबात नाही. मरणावर सत्ता तुमच्या आमची नाही, पण हे संत मरणाच्या पुढचे आहेत. सांगितलं, बाळू तुझा लहानपणीचा जिवलग मित्र गुंडापा मरण पावला. बाळूमामा धावत आले आणि पाहतात तर काय, गुंडापाला तिरडीवरती बांधण्यात आले. पुढे आले आणि त्या गुंडापाकडे पाहून म्हणतात, ए गुंडापा, माझा लहानपणीचा जिवलग मित्र मला न सांगता कसा निघून गेला रे, तुला परत यावं लागलं असं म्हटले. आणि बाबा डाव्या पायाचा अंगठा त्याच्या मस्तकावरती ठेवला आणि आकाशाकडे तोंड करून पंचमहाभूते एकत्रित केले, पंचमहाभूते विलीन केले नवे नवे. आणि त्या यमापासून गेलेला आत्मा सुद्धा मामाने पुन्हा आणला आणि जिवलग मित्रामध्ये घातला. मुळात अरे मेलेला सुद्धा जिवंत करण्याची ताकद कुणाची असेल तर संत बाळूमामाची. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं.
बाळूमामा मेलेलं सुद्धा जिवंत करत होते. एवढं सामर्थ्य संत बाळूमामांचे. बाळूमामांनी अनेक लीला केल्या, अख्ख्या जग जाहीर आहे. जे अशक्य होतं ते सुद्धा शक्य करून दावलं. निपुत्रिकाला, ज्याच्या भाग्यात मूलबाळ नाही त्याला मूलबाळ संतान प्राप्त करून देण्याचं कार्य माझ्या मामांनी केलं होतं. अशक्य सुद्धा शक्य केलं होतं. अशक्य शक्य केलं असं काय होतं? हे सगळं प्रसंग सांगणार आहे, फक्त अभंगाच्या पहिल्या चरणावर यायचे बरोबर एका तासाने. ऐका. हा हा, ते काय तर रानच उरकत नाही ना, असू द्या. चला महाराज, अशक्य शक्य केलं. बळवंत पाटील नावाचा मामांचा एक भक्त या मेतके गावात, आणि संत बाळूमामा एके दिवशी त्याच्या घरी गेले. आता मामा परीक्षा घेण्याकरता कुठेही जाऊ शकतात बरं का. आज मामा आलेत का नाही, आपली परीक्षाच घ्यायला आलेत. किती दिवस जवळची ठेवते हे देवाला बी बघायचंय. ही परीक्षा आहे तुमची गड्या, पण या परीक्षेमध्ये पास हे गाव झालेलं आहे एवढं 100%. 100% तुमचं गाव परीक्षेत पास झालं. 2-3 दिवसाच्या नियोजनासाठी मेंढर आली आणि 10-12 दिवस मेंढर थांबवायचं हे सोपं नाही. हे भगवंताची इच्छा या, हे मामांच्या मनात आहे. तुमची सेवा आवडली, चाकरी आवडली आणि मामांचा शब्दच आहे गड्या.
जिथं गावात, ज्या गावात माझी सेवा चालू या, ज्या गावात माझी भक्ती या, ऐका, ज्या गावामध्ये तुम्ही माझी सेवा करताय ना त्या गावातल्या लोकांना माझ्यापाशी यायची गरज नाही रे. जर तुमची भक्ती मनापासून असेल तर आदमापूरचा भगवंत चालून तुमच्या गावात आल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द मामाचा आहे. म्हणून आज आपल्या गावामध्ये संत बाळूमामांची 4 नंबर पालखी दुसऱ्यांदा आली, बरोबर ना? पाठीमागं तिकडं कीर्तन झालं होतं, दुसऱ्यांदा आली का तर भक्ती या गावाची फार मोठी भक्ती, म्हणून मामा इथपर्यंत आली. बाबा मामा त्या बळवंत पाटलाच्या घरी गेलेत, सहज गेले आणि त्याच्या पत्नीला म्हणले मला आंबोळ्या खायच्यात. आंबोळ्या म्हणजे आपल्या भाषेत शेवाळ्या खायच्यात म्हटल्याबरोबर आता <laughs> करायचं काय, शेवाळ्या केल्या, आंबोळ्या केल्या, पण आंबोळ्यासोबत खाण्यासाठी दूध नव्हतं. म्हणून दूध आणण्याकरता त्या बळवंत पाटलाची पत्नी, आता मामा हे सर्व ज्ञान आहेत, मामाला काही सांगायची गरज नाही, तिनं तांब्या घेतला आणि तो प्याला घेऊन पदराच्या आड लपवून जात होती शेजारणीच्यातून दूध आणायला. आता मामाला काय सांगायची गरज आहे वे? एकदा का तुम्ही या तळावर आला की मामाला कळतं या माझा भक्त इथं याच्या करता आलाय. मग तुम्ही काही संकल्पना घेऊन या गड्या, माझ्या संत मामाला कळतं, तुम्ही काही घेऊन या. लोक म्हणतात मामा आमची ही इच्छा पूर्ण होऊ द्या, ती इच्छा, काही होऊ द्या, तुमची इच्छा पूर्ण होणार. आणि मी तर जाहीर सांगत असतो, मामांच्या पुढं काय मागूच नका. आलाय कीर्तनात तर चांगलं घेऊन जा. या संत बाळूमामांच्या पुढं काही मागूच नका, उलट आपली भक्तीच अशी ठेवा, माझ्या मामाने मागायच्या आधी मनातली इच्छा पूर्ण केली पाहिजे. बस एवढी भक्ती ठेवा, भक्ती पाहिजे. मागाय काय हो, भिकारी सुद्धा मागतोय गड्या, मागायचं नाही, भक्ती अशी ठेवायची, देवानं अगोदर इच्छा पूर्ण केली पाहिजे. मामाला सगळं कळतं, काही संकल्पना घेऊन या. तो लोक काय म्हणतात, मामा फार आमचा पोरगा अभ्यास करतो या, फार प्रॅक्टिस करतो या, फार रियाज करतो या, 1 आणि 2 मार्काने जातोय, 5 आणि 10 सेकंदाने जातोय, मामा आमचा पोरगा परीक्षेत पास होऊ द्या. म्हणतात का नाही लोक? मागतात का नाही मागणं? आमचं लेकरू परीक्षेत पास होऊ द्या. पास होणार, पण त्याला अगोदर प्रयत्न पाहिजे. कुठली गोष्ट मामाच्या पुढं मागताय ना, त्या गोष्टीला, त्या इच्छेला प्रयत्न असू द्या. का तर प्रयत्न अंती परमेश्वर. देव देव शेवट साथ देत असतो, देव सुरुवातीला कधी साथ देत नाही. अगोदर प्रयत्न करा आणि मग देवाच्या पुढे हात जोडून, उगा ते देवाच्या पुढे हात जोडून उभा राहून काय उपयोग नाही. देवा मला पाव, देवा मला, तो काय वडापाव आहे वय तसा पावायला तो भगवंत आहे गड्या, तो सहजासहजी प्राप्त होत नाही. अगोदर भक्ती निष्ठा पाहिजे, प्रयत्न पाहिजे आणि मग हात जोडून उभा राहा. मामा प्रयत्नांना साथ देतात. काही संकल्पना तुमच्या असू द्या, मामाला कळालं त्या बळवंत पाटलाच्या पत्नीच्या मनातलं. पदराड प्याला घेऊन जाताना मामाने हाक मारली, अगा कुठा निघालीत? नाही म्हणे मामा थोडंसं काम आहे, निघाले बाहेर. पदराड काय घेऊन चालले या? म्हणे मामा प्यालाय. कशासाठी? मामा तुम्ही सर्व ज्ञानी, तुम्हाला तर काय सांगायची गरज नाही, तुम्ही मनातलं ओळखताय, अशक्य शक्य करून दाखवताय, काय कशासाठी चालले हे तुम्हाला माहित नाही का हो?
अगं तू कशासाठी चालली या हे तू जायच्या आधीच मी ओळखलं होतं. दूध नाही वे घरात? हो मामा, म्हैस या 6 महिने झाला आटली या, म्हशीला दूध नाही. मामाने सांगितलं, येडे कोण म्हणलं तुझ्या म्हशीला दूध नाही? हा बाळू धनगराचं पाय तुझ्या घराला लागलेत. बघा, कोण म्हटलं तुझ्या म्हशीला दूध नाही, जा आणि म्हशीची धार काढ. 6 महिने आटलेली दूध न देणारी म्हस. बाळूमामा असं म्हटल्याबरोबर त्या बळवंत पाटलाच्या पत्नीला थोडं आश्चर्य झालं, पण निष्ठा होती मामावरती. सोड म्हणे रेडकू, असं म्हटल्याबरोबर सोडलं. आणि बाबा ते रेडकाला जवळ सुद्धा, माणसाला सुद्धा जवळ येऊन देत नव्हती, वांड होती ती म्हैस, अजिबात जवळ येऊन देत नव्हती कुणाला. ती म्हस शांत उभा राहिली आणि तिनं तिचं बाबा मसरा जे असणारं रेडकू होतं ते पाजलं. आणि पाजून मामाने सांगितलं, जा आणि घे चरवी आणि काढ दूध. दूध काढाय बसली बाबा, लाथा मारणारी म्हैस जाग्यावरती थांबली आणि बळवंत पाटलाच्या पत्नीनं धार काढाय चालू केली. चरवी भरून दूध दिलं आणि मामाने दुधाबरोबर त्या आंबोळ्या खाल्ल्या आणि मामाने तिला आशीर्वाद दिला, अगं ऐक, तुझी म्हैस अजून 6 महिने दूध दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या महिन्यानं 6 महिने त्या म्हशीनं दूध दिलं. बाबा जे अशक्य होतं, 6 महिने आटलेली म्हस दूध दिलं वय का दिती जळोचित? आ अजिबात नाही. पण ज्या देवाचा दरबार बसलाय ना तुमच्या दारामध्ये, तो भगवंत अशक्य सुद्धा शक्य करून
करील ते काय.
वारकरी संप्रदायाची ताकद सांग का? वारकरी कुणाला म्हणायचं? वारकरी होण्यासाठी आधी लायसन लागतं या. आणि लायसन म्हणजे काय? लायसन म्हणजे काय वारकऱ्याचा? वारकऱ्याचा दागिना कुठला या? पवित्र तुळशीची माळ. त्या माळ्याची ताकद सांग का बाबा? हे लहान लेकरं उभा आहेत, हे आम्ही वारकरी लोक उभा आहेत का नाही, याची ताकद आहे. आणि मी जाहीर सांगतो या, इथून पुढचा 5 वर्षाचा काळ एवढा भयानक येणार आहे आणि या काळातून वाचवणारा एकमेव संप्रदाय फक्त हा वारकरी संप्रदाय. म्हणून आपल्या मुलांना शिकवा. आमच्या अनिकेत महाराज क्लास घेत आहेत तिथं बाबा. मुलांना वारकरी शिक्षण देण्याचा खऱ्या अर्थानं पाठीमागं कीर्तनकार एक सांगून गेले, मी पण सांगून जातो, या जळोची गावाला मिळालेलं एक रत्न म्हणजे आमच्या अनिकेत महाराज शिंदे.
वा.
ध्यानात ठेवा, हे रत्न आहे तुमच्या गावाला मिळालेलं. जोपर्यंत आहे तोपर्यंत आपली मुलं शिकवा. पेटीचा तास घेतले जात आहेत, पकवाजाचा तास घेतले जात आहेत, सगळं वारकरी शिक्षण त्यांना दिलं जातं. या आपली मुलं शिकवा, त्यांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ पडू द्या. नाही होऊ द्या कीर्तनकार, नाही होऊ द्या गायक, नाही होऊ द्या कलाकार, पण जाहीर सांगतो या व्यासपीठावर, चांगला आणि संस्कारी मुलगा घडल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आमच्या वारकरी संप्रदायाची, ही ताकद वारकरी संप्रदायाची. म्हणून मुलं घडवा, मुलांना धर्म शिकवा. पाच पाच बाबा मुस्लिम समाजाचा मुलगा 5 वेळा दिवसातून नमाज पडतोय. जावा घरी आपल्या लेकराला विचारा हरिपाठ म्हणजे काय, त्याला माहिती नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. वाटलं ना आपलं म्हातारपण सुखात जावं तर 2 मुलं असतील तर एखादं तरी लेकरू या परमार्थात घाला, तुमचं जीवन सार्थकी झाल्याशिवाय राहणार नाही. ऐका, हा वारकरी संप्रदाय आहे. संत बाळूमामा अशक्य सुद्धा शक्य करून दाखवतात. हा मुद्दा चालू होता. मामांना वाचा शुद्धी होती.
ज्यावेळी संत बाळूमामा मेंढ्याकडे होते ना, त्यावेळी कडक उन्हाळ्याचे दिवस आणि मामाला तहान लागली. तहान लागली म्हणून तिथे एक विहीर होती आणि त्या विहिरी अवघड होती बाबा. त्या विहिरीतून खालीच उतरता येत नव्हतं, खाली उतरता येत नव्हतं. मामा कसे बसे खाली उतरले आणि प्याला भरून काढला आणि वरती आल्यानंतर तो कमंडळू पाण्याने पेले, सवंगड्यांना दिला. तदनंतर आता भगवंतानी परीक्षा, बघा संताला सुद्धा परीक्षा द्यावी लागली. मी तर जाहीर सांगतो, संत होणं सोपंच नसतं, संत होणं सोपं नाही बाबा. ऐका, संत कोणाला म्हणायचं? संत होण्यासाठी संत राहावं लागतं, तेव्हा संत होता येतं. भर दिवसा बोराटीच्या काठीने मारलं तरी मार खावा लागतो या, उखळतं पाणी अंगावर टाकलं तरी झेलावं लागतं या, लोकांनी शेण झोळीमध्ये टाकलं सहन करावं लागतंय. तुका म्हणे संत सोशी जगाच्या गात. संत होणं सोपं नाही गड्या. ऐका, मामांना वाचा शुद्धी अशी झाली नाही, देवाने सुद्धा परीक्षा संताची पाहिली, त्याशिवाय संत होता येत नाही आणि परीक्षेशिवाय भगवंत प्राप्त होत नाही. आज भगवंतापाशी पोहोचायचंय आपल्याला अभंगाद्वारा. ऐका, मामांची परीक्षा घ्यायचा निर्णय घेतला. गोसावी रूप धारण केलंय भगवंतानी आणि दोन गोसावी रूपातले साधू संत बाळूमामांच्या पुढे उभा आहेत आणि हाक मारली, ए बाळा, कडक उन्हाळ्याचे दिवस आहेत रे, तहान लागली, थोडं पाणी देतो का? आता संत बाळूमामा हे भुकेल्याची भूक जाणत होते, तहानेल्याची तहान जाणत होते, म्हणून संत होते. संत होणं सोपं नाही. आठवा कुठल्या संताला अख्ख्या समाजानं त्रास दिला. जगद्गुरु तुकोबारायांना एवढा त्रास झालाय, तसा मामांना सुद्धा त्रास झालाय बाबा. संत होणं सोपं नाही. प्रत्येक संताला विरोधक होता आणि जाहीर ऐका, विरोधक असलाच पाहिजे. चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक असल्याशिवाय माणसाची प्रगती होत नाही. त्रिकालबाधित सत्य हे मान्यच करावं लागेल. विरोधक असलेच पाहिजेत, त्याशिवाय माणसाची प्रगती. आपण सहज म्हणतो निंदकाचे घर, मी तर म्हणतोय निंदकाचे घर असावे दारात, हा, त्याशिवाय प्रगतीच होत नाही गड्या. ज्या दिवशी लोक आपलं पाठीमागं नाव काढतील, ज्या दिवशी लोक आपल्याला शिव्या देतील, ज्या दिवशी लोक आपल्याला वाईट बोलतील, त्या दिवशी ध्यानात ठेवायचं आपली प्रगती होते, तेव्हा माणसं मागं नावं ठेवतात. चांगल्याला कुणी नावं ठेवत नाही गड्या. जो खरा पुढं चाललाय का नाही त्यालाच लोक नावं ठेवतात. ह्या जगामध्ये खोट्याला किंमत नाही, खोट्याला किंमत नाही. जे खोटं आहे का नाही तेच पुढं आलं. या जगाची रीत आहे, जगाची परंपरा आहे, नीतिमत्तेने जगा, प्रामाणिकपणाने जगा, भगवंत काही कमी पडू देत नाही. मामांची परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला देवाने. आले ना हाक मारली, बाळा पाणी देतो का रे, असं म्हटल्यानंतर बाळूमामा भुकेल्याची भूक तानेल्याची ताण जाणत होते. पाठीमागं वळून पाहिलं, गोसाई रूपामध्ये दोन साधू आहेत. सांगितलं पाणी देतो का म्हटल्याबरोबर मामा म्हणले थांबा पाणी आणतो. असं म्हणून संत बाळूमामाने कमंडलू घेतला आणि त्या अवघड विहिरीमध्ये, त्या विहिरीला पायऱ्या सुद्धा नाहीत, ज्या विहिरीला पायऱ्या नाहीत त्या विहिरीत माणूस कसा उतरत असेल? आहे का संत होणं सोपं? आ बिगर पायरीच्या विहिरीमध्ये कुणीही उतरून दाखवा, कसं उतरणार आहे माणूस? मग संताची ही परीक्षा असते, तेव्हा संत होता येतं, सोपं नसतं गड्या. ऐका, संत बाळूमामा अवघड विहिरीतून खाली उतरले. उतरल्याबरोबर कमंडळ भरला आणि त्या गोसावी रूपात आलेल्या देवदूतांना दिला. पुन्हा सांगितलं, बाळ अजून थोडं पाणी आण रे. बघा, संत होणं सोपं नाही. पुन्हा खाली मध्ये विहिरीमध्ये उतरले आणि विहिरीतून तो कमंडळू भरून आणला आणि त्या दोन्ही संन्याशांना दिला. ते दोघंही कडक उन्हाळ्याचे दिवस पाणी पेले, तृप्त झाले. आणि तृप्त झाल्याबरोबर संत बाळूमामाने आशीर्वाद दिला, बाळा या ऐन उन्हाळ्यामध्ये तू आमची तहान भागवली, या जा, आजपासून माझा तुला आशीर्वाद आहे. इथून पुढं हे बाळू ऐक, इथून पुढं कलियुगामध्ये तू जे जे काय बोलशील ते खरंच होत जाईल. आणि ऐका, माझे संत बाळूमामा जे जे काय बोलत होते ते आज एक ना एक शब्द मामांचा खराच होत चाललाय, खराच होत चाललाय. ऐका भाकणूक मामांची, करा कधी यूट्यूबला सर्च, मामाने जो शब्द सांगितलाय तो शब्द खरा होत चाललाय. मामाला वाचा शक्ती मिळाली. ते कोणी साधू साधे नव्हते बाबा, भगवान विष्णू आणि नारद महर्षी होते. मामांची परीक्षा घेण्याकरता आले होते. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. काय सत्व पाहिले? अवघड विहिरीचे पाणी पाजता, मग काय केलं? प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. आशीर्वाद दिला आणि जा, तुझं कल्याण होईल, बोलल तो शब्द तुझा खरा होईल. हा आशीर्वाद मिळाला आणि म्हणून मामांचा एक ना एक शब्द खरा होत चालला.